नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज बनवली ही चमचमीत अशी गवार बटाट्याची भाजी. ही भाजी तुम्ही डब्याला देण्यासाठी करू शकता, दुपारच्या जेवणाला करू शकता किंवा अगदी रात्रीच्या जेवणाला डाळ भाताबरोबर तोंडी लावायलाही करू शकता. अतिशय टेस्टी अशी भाजी होते, बघता क्षणी सगळ्यांना आवडते आणि करायला इतकी सोपी आहे की आपल्याला ही झटपट अशी बनवता येते. ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवली आहे, कशी ती चला सांगते. सगळ्यात आधी इथे मी गवार स्वच्छ निवडून घेतली आणि एका पाण्याने धुवून घेतली. गवार आपल्याला इथे एक सात ते आठ मिनटं वाफवून घ्यायची आहे. गवार वाफवल्यामुळे अतिशय छान अशी ती शिजली जाते आणि पुढची आपल्याला कृती करायला सोपी जाते. आता गवार छान वाफवली जाते तोपर्यंत आलं, लसूण, कोथिंबीर, त्याचबरोबर घरगुती काळं तिखट, गरम मसाला, हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची घालून ह्याचं आपण एक वाटण तयार करा करून घेणार आहोत. त्याचबरोबर याचमध्ये घालणार आहोत अर्धा चमचा मीठ आणि थोडंसं पाणी घालायचं, कारण आपण पावडर मसाले घातलेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये उडू नयेत. छान या आलं लसूण कोथिंबीरीबरोबर एकजीव व्हावेत म्हणून आवर्जून थोडंसं पाणी घालायचं आणि ह्याचे एक स्मूथ असं वाटण तयार करून घ्यायचं. या वाटणामुळे आपल्या गवारीच्या च शेंगेला अतिशय भन्नाट अशी चव येते. छानपैकी वाटण आपलं तयार झालं आहे. इथे मी उकडून बटाटाही कट करून घेतला आहे. आता गवारीची शेंग आपली छानपैकी वाफवली गेली आहे. एकदा शेंग आपली शिजली आहे का ते बघून घेऊयात. शेंग अगदी खूपही शिजवून घ्यायची नाही, खूप गाळ शिजवायची नाही, मीडियम आपल्याला शिजवून घ्यायची आहे. चला तर शेंग शिजली गेली आहे. आता घेऊयात फोडणी करायला. सगळ्यात आधी तेल गरम केले, तेलावरती मोहरी, जिरं आणि हिंगाची छान खमंग अशी फोडणी द्यायची. आता यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता छानपैकी तडतडला गेला की यामध्ये हे आपण जे वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं. यामध्ये पाणी घातलं होतं वाटणामध्ये, त्यामुळे ते थोडंसं कढईमध्ये तडतड उडणार आहे, पण काही काळजी करायची गरज नाही. छानपैकी आपण ह्याला परतवून घेणार आहोत मिक्सरमध्ये आणि मिक्सरच्या टोपणाला जे काही वाटण लागलं होतं ते सगळं वाटण मी छानपैकी या तेलामध्ये घालून घेतले, कारण या वाटणाचा मेन फ्लेवर आपल्या ह्या गवारी गवार बटाट्याच्या भाजीला येणार आहे, त्यामुळे वाटण अजिबातही वाया जाता कामा नये. चला आता हे छानपैकी परतवून घेऊयात. जोपर्यंत यातलं सगळं पाणी आटत नाही तोपर्यंत ह्याला खमंग असं भाजून आणि परतून घ्यायचं, कारण आलं, लसूण, कोथिंबीर आणि सगळे मसाले ह्या तेलामध्ये छान भाजले गेले पाहिजेत आणि पाणी असल्यामुळे ते इतके छान भाजले जातात, अजिबात हे करपत नाहीत, छान ते खमंग असे भाजले जातात. चला आता सगळं पाणी मसाल्यामधलं आटलं गेले, छान मसाला भाजला गेला की यामध्ये गवार घालायची आणि गवार देखील छानपैकी परतवून घ्यायची. आता गवार आपण इथे छानपैकी शिजवून घेतली आहे, त्यामुळे जास्त वेळ परतायचीही गरज नाही. जर तुम्ही गवार अशा पद्धतीने शिजवून नाही घेतली तर मात्र ह्याला तुम्ही छान तेलावरती भाजून घ्या आणि नंतर जास्तीचं पाणी घालून छान शिजवून घ्या. आता गवार इथे मी साधारण ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घेतली, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे, कारण आपल्याला बटाट्याबरोबर ह्याला एक वाफ द्यायची, त्या वाफेमध्ये हे राहिलेले दहा पंधरा टक्के शिजून जाते. चला तर याचमध्ये घालायचं आहे हा उकडलेला बटाटा. तुम्ही जर कधी उकडलेला बटाटा गवारीच्या शेंगेत घालत नस घालत नसाल तर आवर्जून घालून बघा, खूप सुंदर अशी चविष्ट ही गवार बटाट्याची भाजी तयार होते.
बटाटा घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे. आता मला ही भाजी खूप ड्राय करायची नाही आहे, थोडीशी लफ्तबी करायची आहे, म्हणून यामध्ये मी परत थोडंसं पाणी घालणार आहे. त्याआधी चव चवीनुसार मीठ घालायचे आणि दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे आपल्या या भाजीला एक एकसंधपणा येतो आणि सगळे मसाले आणि गवार बटाटा एकत्र यायला मदत होते. त्यामुळे शेंगदाण्याचं कूट आवर्जून घाला. हा माझा घरगुती भाजलेला शेंगदाण्याचा कूट होता तो घातला आहे. कच्च्या शेंगदाण्याचं कूट घालायचं नाही आहे, आवर्जून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घाला. त्यानंतर वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊयात. साधारण पाच ते सहा चमचे फक्त पाणी घातले, तेही छानपैकी बटाटा आणि गवार मिक्स करून घ्यायचे. आता या पाण्यामध्ये आपल्याला एक त्याची छानपैकी वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकण ठेवून फक्त तीन ते चार मिनटं मी याला वाफ देणार आहे. चला, एक तीन ते चार मिनटं छान वाफ देऊन झाली. तुम्ही बघू शकता की ती लफलफीत अशी आपली गवार बटाट्याची भाजी तयार झाली. तुम्ही भाकरी, चपाती, भात भाताबरोबर तोंडी लावायला आरामात ही भाजी खाऊ शकता. दुपारच्या जेवणाला खाऊ शकता किंवा डब्यालाही देऊ शकता. डब्याला तर अतिशय उत्तम असा हा गवार बटाट्याच्या भाजीचा पर्याय आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत डब्बा फस्त करून येतील एवढी टेस्टी ही गवार बटाट्याची भाजी तयार होते. माझ्या घरात तर ही गवार बटाट्याची भाजी माझ्या मुलीची अतिशय फेवरेट अशी आहे. या पद्धतीने गवार बटाट्याची भाजी तुम्ही देखील एकदा नक्की करून बघा. कांदा चिरायची गरज नाही, टोमॅटो चिरायची गरज नाही. जर तुम्ही कांदा टोमॅटो घालत असाल तर तसं न घा ते न घालता या पद्धतीने एकदा गवार बटाट्याची भाजी तुम्ही नक्की करून बघा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईकही करा. ShubhjyotRecipe या आपल्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि येणारी एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. धन्यवाद.